पुणे एक असं शहर जिथे शैक्षणिक वारसा लाभला आहे, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक देखील वारसा लाभला आहे. इथली तुळशीबाग म्हणू नका किंवा पेठ म्हणू नका, इथपासून ते चितळे बंधूंची बाकरवडी ते सारसबाग आणि सिंहगड म्हणू नका, जे न ते प्रकारे पुणे वेगवेगळ्या तऱ्हेने अगदी दुमदुमले आहे. मग पुण्यात राहणाऱ्या लोकांची संख्याही आजकाल वाढत आहे. या पुण्यातली एक सगळ्यात विशेष आणि वाखाणण्याजोगी बाब म्हणजे पुणेरी पाट्या आणि पुणेरी लोकांचे खवचट स्वभाव. चला तर मग आज आपण यावरच याच पुस्तकाची सफर करूयात. पुणं एक साठवण, लेखक प्रा श्याम भुर्के आणि प्रकाशन मेहता पब्लिशिंग हाऊस. मम सुखाची ठेव, पेन्शन घ्यावं आणि पुण्यात राहावं अशा सुखद कल्पनेतलं हे गाव. इंग्रजीमध्ये म्हण आहे, well begun is half done. तसं पुण्यात राहायला मिळालं म्हणजे सुखाचा अर्धा टप्पा गाठल्यासारखं आहे. शिवरायांनी सोन्याच्या नागर नांगरानं भूमिपूजन केले ही पुनवडी. निसर्गानं मुळा मुठेच्या मुठासारख्या नद्या बहाल करून पुण्याला देखणं केलं तर पर्वती, हनुमान टेकडी, वेताळ टेकडी अशा मध्यमवर्गीय टेकड्यांनी या गुलजार पुण्यात सकाळ संध्याकाळ स्वच्छ हवेचा आस्वाद घ्यायची सोयही केली. या टेकड्यांना मध्यमवर्गीय म्हणण्याचं कारण म्हणजे त्या एकदम महाकाय पर्वतासारख्या नाहीत की आम्ही मधूनच परत आलो असं खचून जाणारं कोणी बोलेल. त्या इतक्याही लिंबू टिंबू नाहीत की थोडीसुद्धा धाप लागत नाही. पुणेकरांच्या तब्येती चांगल्या राहाव्यात यासाठी किती उंचीवर चढून आलं म्हणजे माफक व्यायाम होईल याचा हिशोब करूनच अगदी मेड टू ऑर्डर अशा या टेकड्या निसर्गानं बनवल्या. अटॅच गार्डन असं फ्लॅटवाले जसं कौतुकानं सांगतात तसं पुणेकर अगदी घराजवळ पर्वती असं भरल्या मनानं सांगतात. पंधरा वर्षापूर्वी रुपया फुटानं जागा घेतली, आता विकायला काढली तर दहा लाख रुपये सहज येतील हे सुखही बऱ्याच पुणेकरांच्या वाट्याला आलं हे त्यांनी होऊन दिलेल्या माहितीमुळे कळतं. विद्येच्या या माहेरघरात एक नव्हे तर दोन विद्यापीठे आहेत. शिवाय एकतर शिक्षण संस्था म्हणजे एका एका विद्यापीठासारखीच. शाळेत जर्मन विषय घेतात हे मी इथंच पाहिलं. आमच्या लहानपणी ॲल्युमिनियमच्या भांड्यांना जर्मनची भांडी म्हणायचे, तेवढाच या शब्दाशी आलेला माझा संबंध. मी मुलीला म्हटलं, तू जर्मन घेतलंस ना? जसं काय ती आता जर्मनीला जाणार अशा कौतुकानं भारावलेलं ते वाक्य. त्यावर ती म्हणाली, जमन म्हणायचं. आपल्याकडे जशी सरस्वती नदी गुप्त आहे तसा हा र म्हणजे सायलंट असतो. आता मी मनातच म्हटलं, अरे रे, हे मी मनातच म्हटल्यामुळे त्यातले बहुसंख्येने असलेले र हे शांतच बसले असणार.
पुण्यात जेवढं म्हणून अभ्यासक्रम शिकवले जातात त्या सर्वांची एकत्र माहिती घेण्याचा एखादा अभ्यासक्रम आहे का याची तेवढी चौकशी करायची बाकी आहे. पुणं म्हणजे सुखाची गुरुकिल्ली म्हणायचं कारण म्हणजे इथं कोणाला कशामुळे आनंद होईल सांगता येत नाही, पण आनंदच होतो. रडगाणी कमी, जीवनगाणी आनंदगाणी आनंदगाणीच जास्त. कुणाला हवा चांगली म्हणून पूर्ण पुणं आवडेल तर कुणाला टेल्को, बजाज, कमिन्ससारखी आधुनिक तीर्थक्षेत्र आहेत म्हणून आवडेल. ऐतिहासिक सांस्कृतिक स्थळांशिवाय लग्नासाठी भरपूर स्थळ मिळ मिळणारं गाव म्हणजे पुणं. आमच्या सातारच्या बहुतेक मुली पुण्यात लग्नानंतर लहान मुलांना घेऊन फिरताना दिसायच्या. एखादी पुण्यातच भेटली तर त्या मुलाला हा तुझा मामा बघ अशी ओळख करून देणार आणि आपला भर रस्त्यात मामा करणार. ओळखीची माणसं दिसणार गाव म्हणूनही कुणाला पुणं आपलंसं वाटत असणार. दूरदर्शनवर मराठी बातम्यात जिल्हा वर्त वर वार्तापत्र असा दूरदर्शनच्या प्रतिभेला साजेलसा कंटाळवाणा भाग असतो. त्यामध्ये पाणी टंचाई, लोकन्यायालय, रोजगार योजना, वीज विण विहिरी असल्या उजाड बातम्या असतात. पण पुणे जिल्ह्यात वर्तमानपत्रात मात्र साहित्यिक गप्पा, व्याख्यानमाला अशा आनंददायी भागही आढळतो. पुणेकर म्हणजे आनंदयात्री. मुंबईत दंगलीनं संचारबंदी होते तर त्याचवेळी पुण्यात सवाई गंधर्व संगीत महोत्सवासाठी पंधरा हजार लोक एकत्र गाण्याच्या मैफिलीत रंगलेले असतात. गणेश उत्सव पाहावा तर पुण्यातच. व्याख्यानं, चर्चामंडळ, गप्पांचे कार्यमंडळ, हास्य कवी संमेलन, रोषणाई, श्रीमंत दगडूशेठ गणपतीजवळ नारळाचे डोंगर, सारा गावच या उत्साहात सामावलेला. पुण्याची लांबी रुंदी जशी वाढली तशीच तशी उंचीही. इमारतींनाही Aurora Towers, Parvati Towers, Indira Heights अशी नावं आलीत. तरीही जग आतल्या बाजूला नजर जर आत जरा आतल्या बाजूला नजर वळली की श्रमसाफल्य, लताविश्व अशी बिनगर्दीच्या भागात निवांतपणा अनुभवणारी निवासस्थानंसुद्धा आहेत. मुख्य रस्त्यावर आलं की सिटी दिसणारं हे शहर. कॉलनीत गेलं की निसर्गरम्य, चार चौघांनी विचारपूस करावं पुणं वाटतं. जगाच्या गतीत आपणही मागे नाही हे दाखवून देणारं हे पुणं वेगवान झालंय. पूर्वी घरोघरी सायकली होत्या, आता मोपेड्स व स्कूटरची गर्दी झाली आहे. रस्ता क्रॉस करायला रिक्षा करायला हवी असं मजेनं म्हणायची वेळ आली आहे. पूर्वी दुकानदार समोरच्या हॉटेलातून बोटांच्या इशाऱ्यावर चहा मागवायचे. आता इशारे ऐकू जात नाही आणि दिसूही शकत नाही. रस्ता क्रॉस करून सांगायला जायची कसरत केली तरी चहावाला मुलगा इकडं येईपर्यंत चहा थंडागार व्हायचा. यावर उपाय म्हणून आपल्या दुकानाच्या बाजूचाच चहावाला शोधायचा. अशा कितीही अडचणींचे डोंगर असले तरी पुण्या वाचून जमेना, पुण्या वाचून करमेना अशी स्थिती होते. कोल्ह्याला द्राक्ष आंबट या न्यायाने पुण्याबाहेरचे लोक पुणेकरांची अगदी चवीने थट्टा करीत असतात.
पुण्याचे लोक इतके चिंगट की या हं एकदा चहाला असं आमंत्रण करतात, पण नक्की केव्हा यायचं हे सांगतच नाही. यावर दुसरा म्हणाला, अहो पुण्यात नेने आणि लेले नावाचे दोन गृहस्थ आपण कसे काटकसरीने राहतो ते सांगत होते. नेने म्हणाले, मी सुपारी बरेच दिवस वापरता यावी म्हणून ती न कापता दोरीने टांगून ठेवली आणि सुपारी खावी वाटली तर मी फक्त चाटतो. यावर लेले म्हणाले, मी माझ्या नावाचा शिक्का बनवताना फक्त ले या एकाच अक्षराचा बनवला व तोच दोनदा वापरतो. तिसऱ्याने लगेच सरसावून एक किस्सा सांगितला. एका गृहस्थाकडे एक पुणेकर गप्पा मारत असताना बाहेर जोराचा पाऊस पडायला लागला. पाऊस थांबायची चिन्हे दिसेना, अंधार पडायला लागलेला. तेव्हा मित्र म्हणाला, आता जेवूनच जा. नंतर त्यानं आत जाऊन बायकोला जरा दचकतच सांगितलं, अगं मी त्याला जेवायला थांबवून घेतलंय, बाहेर जोराचा पाऊस पडतोय, तेव्हा तयारी कर हं. बायकोच्या पूर्वसंमतीशिवाय मित्राला जेवायला थांबवल्यामुळे बायकोची आज समजूत काढत तो बाहेरच्या खोलीत आला तर या पुणेकर मित्राचा पत्ताच नाही. हा गेला कुठं? अशा विचारात असतानाच हा पठ्ठ्या धापा टाकत पूर्ण भिजलेला असा आला. कुठं गेला होता विचारताच घरी जेवायला येणार नाही हे सांगा हे सांगून आलो असा खुलासा त्यानं केला. अशी पुणेकरांची थट्टा करण्याची हॅट्रिक पूर्ण झाली असतानाही एकानं आणखी एक चौकार ठोकला. एकदा नागपुराच्या गृहस्थानं आपल्या मुलानं उधळेपणा कमी करावा, काटकसरीने राहावं असं वाटल्यानं त्यांनी मुलाला काही दिवस पुण्याला काकांकडे जाऊन राहायला सांगितलं. मुलगा पुण्यात आला. काकांच्या घरा घराशी आल्यावर दारावर बेल दिसली नाही. कडी वाजवावी तर लक्षात आलं की दार काही लावलेलं नाही, नुसतंच लोटलेलं आहे. त्यानं दार ढकल ढकललं. आत काका बसलेले होते. ते म्हणाले, ये बाळ, मी कडी का लावली नाही माहीत आहे? ती झिजेल म्हणून कमी कमी वेळा लावतो. थोड्या वेळात वीज गेल्यामुळे त्यांनी मेणबत्ती लावून त्या प्रकाशात दोघांनी भोजन घेतलं. भोजनानंतर आता तर नुसतेच ऐकण्याचे काम आहे म्हणून त्यांनी मेणबत्ती विझवली. पुतण्या त्यांना म्हणाला, आता अंधार असल्यामुळे मी पंचाही काढून ठेवला आहे, तोही झिजायला नको. अशी पुण्याला नावं ठेवणारी माणसं जेव्हा पुण्यात येऊन काही दिवस राहतात तेव्हा मात्र त्यांना मुळा पुण्यातच स्थायिक व्हावं असं वाटतं. पुण्यात राहायला जागा मिळा मिळणं व मुलांना शाळेत प्रवेश मिळणं हे महाकठीण काम. पण एकदा का ते जमलं की मग अगदी पुणं तिथं काय उणं अशी प्रचिती यायला लागते. पुण्याचा इतिहास प्रेरणादायी आहे. इथं साहित्यिकांची मांदियाळी आहे. यशस्वी उद्योजकांचं कर्तृत्वपूर्ण वास्तव्य आहे. एकाहून एक सरस नाट्यगृह आहेत. क्रीडा संकुलनं आहे. अशा पुण्याचा फेरफटका मारायचा आहे आपल्याला. सुरुवात करू या लकडी पुलावरून.